लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण मोजरीजवळील तळेगाव ठाकूर या गावामध्ये आलो आहे, ज्या गावामध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आश्रम बांधायची इच्छा होती, परंतु काही कारणास्तव मोजरीला त्यांना आश्रम स्थापन करावा लागला आणि तळेगाव या गावामध्ये लोकांची इच्छा असताना तळेगाव गावाला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मुबलक असं पाणी दिलं आहे. आजही इथलं पाणी दूरदूरच्या गावामध्ये, मोजरीला सुद्धा इथलं पाणी पिण्यासाठी जात असते.
पिण्यासाठी जाते.
मोजरीला पाणी दिलं नाही, तिथे आश्रम दिला. ही राष्ट्रसंतांची एक कृपा या गावावरती आहे.
कृपा.
आणि तशीच या गावाची ओळख म्हणजे माजी मंत्री, बालविकास मंत्री यशोमतीताई ठाकूर त्यांचं हे गाव आहे.
हा बोला मोठे बाबा.
तर आपल्यासोबत आज सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपल्यासोबत जे लहानू भक्त आहेत, परम लहानू भक्त आहेत, तर गणोरकर दादा म्हणून आहेत, तर त्यांना त्यांच्या जीवन प्रवासातील आलेले अनुभव ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सुभाष किसनराव गणोरकर,
मूळचे राहणारे तळेगाव ठाकूरचेच आहे.
हेच गाव तुमचं. हा हा
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांच्या भक्तीचा मार्ग कसा सापडला, व्यासंग कसा लागला, हे सविस्तर सांगा.
हा. मग माझ्या मोठा भाऊ होता एक.
बरं,
माझ्या मोठ्या भावाला मला बाहेर काढून दिलं घराच्या बाहेर.
असं काय?
हा मोठे बाबा,
बरं,
आणि मग मी मग आता कुठं जाबा,
आनंदजी मोठे बाबा घरी आहे.
हो
तर त्यावेळेस लहानुजी महाराज जिवंत होते.
हो
मला असं सुचलं की टाकरखेडलेच जाऊ आपण.
हम्म
मग मी टाकरखेडले गेलो आणि ते हा टाकरखेडले माहिती काही रस्ताही माहीत नव्हता.
हो. टाकरखेडची माहिती होती तुम्हाला? नाही, बाबाजीबद्दल ऐकलं असं नाही?
हा ऐकलं होतं फक्त.
कोणत्या सालातली गोष्ट असावी हे?
ते असं मला वाटते सहाशे सदुसष्टची.
हो काय, बरं.
हां
मग टाकरखेडले जायचं ठरवलं.
हा मी तो गेलो मग पै पै
हो,
आणि बाबाजीचं दर्शन घेतलं. बाबाजी एवढे बोलले, काय रे आला रे बाबा. माझ्या वय असून चौदा वर्ष त्यावेळेस, मी नववी आला होतो त्यावेळेस.
हो काय, मग काय म्हणे तुम्हाला?
काय रे आला म्हणजे
हा हा, मग बोलले नाही.
मी काही बोललो नाही, काय बोल हो नाही.
बरं.
मग असं चार दिवस असं करता करता राहिलो मी तिथं.
हो
हां मग रोज असं मग मी मला जेवायचीच पंचायत होती ना त्यावेळेस अन्नदान होतं नाही.
हो हो नव्हतं ताट याचे.
हो तर मग असं लोकांचं अन्नदान राही समजा, कोणी बंडी बैल घेऊन येतो स्वयंपाक घेऊन.
बरं. हो, स्वयंपाक घेऊ.
मग मी एखाद्या चांगल्या माणसाच्या शेजारी बसू का बरं उठून नाही झालं पाहिजे.
हो हो.
माय मला ते धास्ती होती का चांगल्या माणसाच्या शेजारी बसलो का उठून देत नाही बा कोणी.
उठून देत नाही बा पंक्तीतून.
हो हो तर मी पण मला उठून दिलं नाही मला, नाही कोणच नाही.
हो, उठून नाही दिलं. जेवाची व्यवस्था लावली.
लागली चार दिवस.
बरं.
मग एक दिवस सहा दिवस आला का त्या दिवशी स्वयंपाकच नाही कोणाचा.
असं हो,
मग कशी होय कशी वाट पाव हाताला जेवायला भेटून मग भेटून. पण असं करता करता तिथं आला स्वयंपाक ऐन वेळेवर
असं का?
आणि असे लागले पानं वाढायला. पानं वाढता वाढता सुटले वाढातून मला भावजी ते मला आता जीव देत नाही आपल्याला हाकल नाही तर माया मनाला वाटलो.
हो
पण ते ऐन ताट पात्राळी वाढायच्या वेळेसच मग पोळी वाढली आणि पण जेवण करायला थांबलो वादळ.
हो
जेवण केलं मग मी निर्णय घेतला का आता चाललं जा गावाला आपल्या इथं कर का आता सोय नाही इथं.
हो, आता नाही थांबायचं. हो,
मग मी दुसऱ्या दिवशी गावलेच आलो आपल्या.
चालले आले.
हो चालला पै पैदलच गेलो त्यावेळेस.
काय ना जाय जाय तुम्ही तिथं? पैदलच गेले.
हो हो पैदल
बरं, गावले आले आणि मग कशी व्यवस्था लागली इच्छी?
गावात घरी आल्यावर जे आहे ते आहेच.
नाही बा, भावानं हाकललं होतं म्हणता ना?
हा दिलं काढून पण तो वाट पाय ना मग मला.
वाटतोय काय?
हो कुठं गेला मग त्या तपास घेतला बरोबर काय तिथं बा आपला गड गेला बहुतेक जाई त्याला माहीत होतं पक्क काय टाका खेळले जाते म्हणून.
बरं, कुठं गेला असं काय गेला असं? बरं.
हो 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 आलो घरी.
असं काय? तर मग इथं आले, मग एकत्रित पुन्हा राहायला लागले काय?
हो मग मग मला अल्लं काढून दिलं ना.
अलग काढून दिलं.
हो म्हणजे मला माझी दीड एकर जमीन दिली समजा.
हां.
आणि मग माय भाऊ बन.
बरं, तुमचं लग्न व्हायचंच असेल ना तेव्हा?
हो हो हो
लग्न व्हायच्या आधीच काढून दिलं का जी तुम्हाला?
हो हो हो
बरं, असं का?
चौदा वर्षाचा होता ना त्यावेळेस.
हो.
त्या हो चौदा नऊ वर्गात समजा.
मग अलग काढून दिलं तर एकटेच राय का मग?
नाही नाही माझी आई होती ना मला, आई दोन बहिणी एक भाऊ. म्हणजे आम माझ्या वडिलाला दोन हे झाल्या.
अच्छा.
तो मोठा पहिलीचा होता, आम्ही दुसऱ्याचे दोन दुसऱ्याचे दोन भाऊ असा विषय होता.
हो, असं होतं, असा विषय होता.
तर त्यांना तो आमची काय परवा करते ते त्याच्यात दोन वाड्या चांगल्या होत्या गावाशेजारी ठाकूरच्याच बोलतीच्या.
हो, असं. बरं.
आम्हाला दिली कोरडो एक होती तिकडली दीड एकर दोघा म्हणून दोघा म्हणून दीड एकरात दोघं भाऊ आम्ही.
किती एकर? बरं. बरं, मग
लहान भाऊ त्याचीही फार सवयी ते ते मग त्यानं मला अर्धी वडी दिली मग लहान्या भावानं.
असं असं काय?
त्यात तो म्हणजे लग्नच करतो म्हणजे त्याचं लग्न मी माझ्या अगोदर झालं मग दोन वर्षानं.
तुमच्या आधी काय?
हो त्याचं अगोदर माझ्या लहान भावाचं.
वा. हो हो हो
मग मग माझं झालं समजा म्हणजे दोन बहिणीचं लग्न करावं लागलं मला माझ्या ह्याच्यातून.
हो हो, बरोबर आहे.
हो
सांगा सांगा सांगा.
समोर सांगा ना अजून.
गुरुजी भावाचा अनुभव सांगा.
मग काय झालं, बाबाजीचे अनुभव काय आले मग नंतर?
मला बाबाजीचा अनुभव मुख्य अनुभव कसा का, मग माझे मुलं लग्नाला आले, मला मुलाच्या लग्नाची काळजी पडली.
हो हो
मग मुलाला मी ये बाळीत मुलाला सांगू, बाबू आपल्या घरी पोरी असते कामाले,
हो
फक्त चांगला लागतो बा. माय माया म्हणाले काय तिथे
हो हो
का, पण माझ्या मुलांना माझा शब्द पाळला, दोन्ही मुलांना कधीच कोण्या पोरी बाईकडे पाहिली नाही, कोण्या पोरीशी बोलले नाही.
हो हो हम्म.
मग मी विचारो, बाई कोण दादा कसा आहे हो?
हम्म.
मोठे बाबा काही काळजी ना करू, तुमचेही पाय दादा ओझं उचलून नाही मागत दादा, तसं आहे का ओझंही उचलून नाही मागत.
हो हो
भाजीचा गठोडा बांधला, पाल्यावर पाला करून ओझं उच्ची करून त्याच्यावर उचलून डोक्यावर घेते.
बरं.
माया तेव्हा छाती फुगली नाही, माया परा शब्द पाडला.
हो
माया म्हणाले असं वाटलं की माया दोन्ही
हो. बाबाजीनं बाबाजीनं बुद्धी दिली तशी त्याले, सांभाळून घेतलं बाबा.
हो हो पण बाबाजी तिकडे ध्यान होतं ना मा का
हो बरं. बाबाजीच्या दर्शन आले मग त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ते तिथून जेवून आले, पाच दिवस जेवून आले इथं, त्याच्यानंतर मग कधी गेले दर्शनाले?
हो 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 तिथून समजा तरी लगेच गेलो बरा, महिना दोन महिन्यानं गेलो सण.
हो काय?
हो गेलो जेवण गेलो अधिक पैदलच जाव
बरं बरं. ह्या परिस्थितीबद्दल वगैरे घरानं नाही मांडलं होतं का एखादं?
म्या काय बा
हो बाबाजीपाशी, म्हणजे बा अशी परिस्थिती आहे बा माई, कसं होईल का होईल असं गिसं.
मग आता सांग. हो आता त्यावेळेस मी या गावात सहा घरी लोकांच्या घरी राहिलो तर बाबाजीला माहीतच होती ना माहीत परिस्थिती कशी.
हो, सगळं माहीत होतं, अंतर्ज्ञानी होते.
हो तर
मग बाबाजीनं सुधरवली असं म्हणायचं आहे का तुम्हाला परत?
हो हो बाबाजीच्याच हे घर जुनं घर, हे टाकलेलं घर, इथे जन्मभूमी माझी घर, पण हे घर म्हणजे सोडून दिलं होतं आम्ही अजिबात.
बर. हो
माझा भाऊ बंधाचा दोन तिघा तिघा जणांचं घर होतं, हे तिघं माझ्या चुलते, आम्ही तिकडे राहू.
हो हो
मग माझ्या बाबांनी तिकडे घेतलं होतं ते घर, मोठ्या मोठ्या भावाला पूर्ण त्यांच्या ताब्यात घेतलं.
बरं बर.
मग त्याला
हम्म.
सहा हजार लोक काय म्हणजे जन्मभूमी.
हम्म. असं.
त्याला शोक.
हो
घर घर बांधण्यासाठी पैसे सांगा ना कसे आले.
हो
हो. हे घर बांधायची व्यवस्था कशी लागली हे सांगा.
बाबाजी जात्रा उत्पन्न हे शेतात पीक उत्पन्न तयार, कोबी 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 पालक भाजी पेरायची आणि पैसे शिल्लक पाडायचे. मग बँकेत खातं काढलं म्या, मग बँकेत असे जमा करायचे, ते वाढवून द्यायचे.
हो हो
झाले वीस हजार का वीसचे तीस होईल, मग मग मला पैशाचं काम नाही पडणार, इकडले रोज देतच राहे.
हो. असं काय?
असं करता करता जवळजवळ चौदा लाख रुपये जमा केले.
हो काय?
पोस्टात काही खाते, काही बँकेत खाते, सर्वांच्याच नावानं खाते काढून टाकले.
हो बरोबर.
मग लग्नाचा प्रश्न निर्माण झाला, पोराईच्या लग्नाचा सर्वापेक्षा.
हम्म. हो.
त्यावेळेस मुली नाही भेटे त्यावेळेस, आणि त्याच्यात साम माझ्यावर सामाजिक विघ्न आण आणणाऱ्या आणलं.
असं असं. बरं बरं.
मला त्या विघ्न आणणाऱ्याचा काही करत हे नाही, मला त्याच्यावर काही आरोपही नाही, पण पण दुःख मला भोगावं लागलं कसं का आता लग्न कसे होईल.
हो. असं असं. हो
मग बाबाजीजवळ जावा, बाबाजी माझ्या दोन करू लग्नाचे आहे आणि माझ्यावर असं असं विघ्न आहे बा.
हो हो
त्याचं म्हणणं तात्पर्य म्हणजे पाहुणे
मग
मग म्हणजे माझ्या मुलाची आणि सोयरीक आली.
हो
सोयरा आला त्याला माहिती असेल कदाचित आम्ही आम्ही कसे म्हणून. पहिले तर मला स्वप्नात पहिले पुरं ह्या माझ्या जो सोयरा आला
हो
त्याचं घरदार दाखवून दिलं स्वप्नामध्ये.
असं का बाबाजी ना?
हा पुलगावचा तो उच्चा उच्चा खंबा काय म्हणते मिलचा तो मॅम
हो
ते रेल्वे रेल्वे
हो मिल आहे ना, मोहता मिल, बरोबर.
हां
रेल्वे उड्डाणपूल गेलो
रेल्वे उड्डाणपूल होता.
हो
त्यांना ते रेल्वे उड्डाणपूल बाबाजीचं म्हणजे म्हणजे माझ्या सासऱ्याचं ते जिथं राहत होते ते गेट आणि आणि ते म्हणजे मंदिर आहे पण शेजारी, ते त्यांच्या स्वप्नात येऊन दिले.
हो हो स्वप्नात बाबाजी.
आणि आडनाव पण सांगितलं फक्त एक अक्षर त्यांना सांगितलं म मनी
आडनाव कोणतं सांगितलं सांगा.
तरी मने आडनाव सांगितलं, मने म्हटलं मने आडनाव तर कोणी आहे नाही मनात म्हणून मी मग
हो काय? हो
तिथं बघ तुमची पानसुपारी झाली, टिक्का लागला,
असं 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 स्वप्न दिसलं,
हां
असं स्वप्न
दाखवलं.
हां
प्रत्यक्षात.
हो
पण तिथंच माझं समजा लग्न जुडलं तिथंच.
खरं ठरलं आहे ना स्वप्न?
मग मग मी
स्वप्न आहे असे शंभर अनुभव आहे. आता ते ते सांगा विचारा
हो
ह्या लग्नाचा महत्त्वाचा अनुभव असा आहे का त्यावेळेस माळी समाजात मुलीच नाही मिळे, भयानक परिस्थिती.
हम्म.
त्याच्यात मावळ सामाजिक ज्ञान आणलं, मलिक ज्ञान आणलं, तर
हो हो कसं द्यायचं पोर?
दीड एकर शेती भाव पाऊन पण एकर मुलं कसं द्यायचं बा.
कोणत्या वर्षी लग्न झालंय?
मुली मिळेल.
माझं दोन हजार दोन हजार सोळामध्ये
दोन हजार सोळा मध्ये. म्हणजे कठीणच परिस्थिती लागली समजा
हो
हो
तेव्हापासून.
याच ते बागायचा व्यवसाय होता.
एवढ्या कमी याच्यात कसं का द्यायचं बा? हो
आणि हे समजा आता आता आम्ही पालकाची भाजी देत राहत की नाही, पालक म्हणजे आता
हो
मी
पावसाळा
कार्यक्रम आले.
हा
हो हो
कार्यक्रमाला म्हणजे बंद पालक आम्ही स्वतःच करणं
माझी श्रद्धाच अशी बसली.
म्हणजे त्यांचं असं होतं का बाबाजीला बा आपल्या मेहनतचं पाहिजे, आपण जे मेहनत करतो आपण ते मेहनतच आपण तिथं न्यायचं,
हो हो हो
मी स्वतः हा करो
आपल्या शेतात असं आम्ही बसून जातो.
हो हो
दोन चार बाया सांगून मजूर सांगून आणि टाका नेऊन देऊ. मी कधी रुपया भाडं मागितलं नाही.
उस उत्सवामध्ये
उत्सव पुण्यतिथी महोत्सव, जयंती
हा उत्सवामध्ये जाऊन मधाती हा
मदत
महोत्सव दोन्ही
मधाती जाऊ हा हा तर मग ते अनाशे संबंध ते माय वाढले आणि मला इकडे थोडीशी प्रगती भेटायला लागली.
दोन्ही याला बरोबर.
हो
भगवंता त्याचा त्याचा अनुभव सांगून द्या.
हो सांगा सांगा.
त्यांचा ते मंदिराचं बांधकाम
पावळे साहेब भगवंतराव पावळे होते ना,
हो हो स्वर्गीय भ भगवंतरावजी पावडेचा अनुभव सांगा, तो काय झाला तो.
चालू होतं प्रवेशद्वारचं.
मग त्याच्याशी थोडीशी.
ओळख झाली.